yawal शहरातील नॅशनल एज्युकेशन सोसायटी संचलित युनिक औद्योगिक प्रशिक्षण केंद्राचा सन 2024-25 या शैक्षणिक वर्षाचा निकाल गुरुवारी जाहीर झाला. यामध्ये 79 विद्यार्थ्यांपैकी 70 विद्यार्थी हे गुणवत्ता यादीत आलेले आहेत. औद्योगिक प्रशिक्षण केंद्राचा निकाल हा 88.06% लागला आहे. युनिक ITI हे डॉक्टर जाकीर हुसेन उर्दू हायस्कूलच्या आवारात आहे. yawal शहरात नॅशनल एज्युकेशन सोसायटी संचलित डॉक्टर जाकीर हुसेन उर्दू हायस्कूलच्या आवारात युनिक औद्योगिक प्रशिक्षण केंद्र आहे, अर्थात युनिक ITI आहे. या ITIमध्ये गेल्या सन 2024-25 या वर्षात 79 विद्यार्थी प्रवेशित झाले होते. त्यापैकी 70 विद्यार्थी हे गुणवत्ता यादीत आले आहे आणि निकाल 88.06% लागला आहे. यामध्ये इलेक्ट्रिशियन विभागातून वैभव कैलास तायडे हा प्रथम आला आहे, तर अनस खान इम्रान खान द्वितीय, परवेज नथू तडवी तृतीय. तर फिटरमध्ये मुशर्रफ खान नईम खान प्रथम, मकबूल अहमद शेख इफ्तिखार द्वितीय, शेख अजहर शेख इसरार तृतीय आला आहे. तर सोलर विभागामध्ये शेख असद शेख मुस्तफा प्रथम, सय्यद मुस्तकीम सय्यद शकील द्वितीय, अब्दुल हाशिर अब्दुल अव्वल तृतीय. तर वेल्डरमध्ये आसिफ हुसेन पिंजारी प्रथम, आसिफ नवाज तडवी द्वितीय व लोकेश प्रल्हाद बारी तृतीय आला आहे. तर मुलींमध्ये मुबशिरा बानो अकिल खान प्रथम, अप्सरा अहमद खान द्वितीय, नाबिला अख्तर मोईनुद्दीन तृतीय, सानिया कैसर अब्दुल हाफिज हिने चौथा क्रमांक पटकावला आहे. या युनिक ITIची गेल्या 2 वर्षापूर्वी स्थापना झाली, तर मागील वर्षाचा निकाल देखील 75% लागला होता आणि या वर्षाचा निकाल 88.06% लागला आहे. तेव्हा येथील यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन या संस्थेचे चेअरमन हाजी शब्बीर खान मोहम्मद खान, औद्योगिक प्रशिक्षण केंद्राचे ITIचे चेअरमन अताउल्ला खान, तसेच संस्थेचे हाजी इब्राहिम शेख, मुस्तफा खान, इक्बाल खान, औद्योगिक प्रशिक्षण केंद्राचे ITIचे प्राचार्य अयूब खान आदींनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.